नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज पहा आपण आलेलो आहे मक्याच्या शेतामध्ये आणि ह्या मक्याच्या शेताचं एक वैशिष्ट्य तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केला म्हणजे असेच माझे नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ आपणापर्यंत नक्की मिळतील. तर मित्रांनो, ह्या मक्याचं एका ताटाची उंची जवळपास दहा ते अकरा फूट उंच ताट आहे. तर तुम्ही म्हणाल दहा ते अकरा फूट उंच एवढं ताट वाढलं कसं? तर बघू शकता त्याची उंची खूप जबरदस्त उंची आलेली आहे, कणसं पण खूप आलेले आहेत. तर आता याची आपण पूर्व म्हणजे लागवडीपासून पूर्वीपासून लागवडीपासून तर आत्तापर्यंतचं कसं नियोजन आहे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो बघा, आता सध्या असे कणसं आलेले आहेत. बघा, एका झाडाला तीन तीन दोन दोन तीन तीन अशा पद्धतीचे कणसं आलेले आहेत. आणि हे आहे मित्रांनो सीटकॉर्न मका, म्हणजे हे कणसं भाजण्यासाठी विक्रीसाठी जात असतात. तर चला आता आपण पूर्व मशागत कशी केली, कशा पद्धतीनं लागवड केली ह्या मक्याची, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. कोणतं खत वापरलं, काय केलं, कशी सरी काढली, असे सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल. तर मित्रांनो, पहिल्या सुरुवातीला आपण जमिनीची मशागत कशा पद्धतीने केलेली आहे ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण ह्या शेताची नांगरणी केलेली आहे. नांगरणी केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये रोटर मारलेला आहे आणि रोटर मारल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये शेणखताचा वापर केलेला आहे. तर मित्रांनो, भरपूर प्रमाणामध्ये आपण याला शेणखत वापरलं आणि एवढं भरपूर प्रमाणात शेणखत वापरल्यामुळेच हा तुम्हाला दिसत आहे एका झाडाची जवळपास दहा ते अकरा फूट उंची झालेली आहे. तर हे समोर तुमच्या बघा बघू शकता खूप उंच असं वाढलेली मका आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण रोटरनी केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये शेणखताचा वापर केला आहे. शेणखत वापरल्याच्या नंतर पुन्हा परत आपण धशा मारलेला आहे. धशा मारून त्याच्यामध्ये सर्व खत काढून घेतलेलं आहे आणि सर्व खत काढल्याच्या नंतर धशा मारल्याच्या नंतर मग मित्रांनो आपण याला सरी पाडलेली आहे. तर आता सरी कशी पाडलेली आहे मित्रांनो, तर ही आपली ट्रॅक्टरने सरी काढलेली आहे. जवळपास दोन ताटांच्या मधलं अंतर दोन ते अडीच फुटाचं अंतर आहे मित्रांनो सरीमध्ये. म्हणजे हे ताट ते ते ताट ह्याचं जे मधलं अंतर आहे ते जवळजवळ दोन सऱ्यांचा मधलं अंतर दोन ते दी दोन ते अडीच फूट अंतर आहे मित्रांनो. आणि एवढ्या अंतरावरती ही मका लावलेली आहे. आणि सरळ सरळ जर जे अंतर आहे सरीमधलं तर ते जवळपास एक अर्ध्या फुटापेक्षा थोडं कमी किंवा अर्धा फूट म्हटलं तरी चालेल. दोन ताटांमधलं हे पहा, जवळपास अर्ध्या फुटाला थोडं कमी अंतर आहे. तर अशा पद्धतीने लागवड केली मित्रांनो. तर बघू शकता एक ताट असं उसागत जाड आहे आणि खूप रगील ताट आलेलं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण ही लागवड केलेली आहे. आता लागवड केल्याच्यानंतर आपण प्रत्येक सरीवरती म्हणजे प्रत्येक सरीच्या मध्यभागी, दोन्ही सऱ्यांच्या मध्यभागी याची लागवड केलेली आहे, मक्याची लागवड केलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण सरीने याला पाणी सोडलेलं आहे. म्हणजे सरीनं पाणी सोडलेलं म्हणजे काय झालं, ह्या बाजूची माती त्या बाजूची माती याच्यामुळे स सरीमध्ये जे ताट आहे त्या ताटाला वगळून वगळून जास्त माती लागल्या गेलेली आहे आणि त्याची बी जी आहे ती खोलवर गेल्यामुळं जास्त खोलवरती त्याचे मुळं गेलेलं आहे आणि मग त्यांनी चांगला हे केलेलं आहे, खालून जोर धरलेला असल्यामुळं एक एक ताट खूप रगील आलेलं आहे त्याचं मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता खूप सुंदर अशी मका आलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपण आणखीन कोणत्या कोणत्या खतांचा वापर केलेला आहे तर तो त्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो आपण ही मका लावल्याच्या नंतर एक चांगली उगून आल्याच्या नंतर याला आपण एक फवारा घेतलेला आहे. तर तो फवारा म्हणजे आळीचा. काय होतं, गाभ्यामध्ये आळी पडते आणि ती गाभ्यामध्ये जर आळी जर पडली तर मित्रांनो मकाचा गाभा खाते आणि मग मक्याची वाढ खुटते. तर आपण एक उगून आल्याच्यानंतर, चांगली उगून आल्याच्यानंतर दहा पंधरा दिवसामध्ये पहिला तो फवारा घेतलेला आहे. त्याच्यानंतर सगळी मक्याची खुरपणी करून घेतली मित्रांनो, खुरपणी करून घेतली एकदा आणि टोटल अख्खी खुरपणी केली. आणि खुरपणी झाल्याच्यानंतर त्यांना परत आपण काय केलेलं आहे, युरिया हे खत दिलं आहे. आणि त्याच्यानंतर नुसतं युरिया हे खत देऊन नाही थांबलो, चांगली खुरपणी झाली, गुडघ्या मांड्या कमरेत हे आल्याच्यानंतर आपण याच्यामध्ये स्लरीचा वापर केलेला आहे. स्लरी स्लरी बनवली, हे नैसर्गिक खत आपल्याला आहे आणि हे नैसर्गिक खत मित्रांनो आपण बनवलेलं आहे. आणि हे नैसर्गिक खताचा वापर कसा केलेला आहे तर आपण काय केलं, प्रत्येक सरीमध्ये ते नैसर्गिक खत आपण पाण्यामध्ये त्याचं एक टिपामध्ये घेऊन ते सोडलेलं आहे. अशा पद्धतीने आपण त्याची लाव पाण्यामध्ये सोडलं आणि मग प्रत्येक सरीला ते ने आपलं नैसर्गिक खत बनवलेलं स्लरी स्लरी ही कशी बनवायची, कशी व कशापासून बनवली ते पण एक दोन मिनटामध्ये मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर स्लरी मित्रांनो आपण गाईचं शेण, गोमूत्र, बेसन पीठ आणि आपली शेंगदाणा पेंढे असे बऱ्याचशा प्रकारचे थोडं त्याच्यामध्ये मिश्रण केलं आणि एक नऊ दहा दिवस ते रापून दिलं आणि त्याच्यामध्ये काही थोडं दूध दही टाकलं आणि ते रापून दिलं आणि नऊ दहा दिवसाच्या नंतर आपण ह्या मक्याला ते सोडलेलं आहे आणि रापलेलं ते खूप छान असं स्लरी बनवली होती. आणि ती स्लरी अधिक शेणखताचा वापर केल्यामुळं जवळपास एका ताटाची उंची दहा ते अकरा फूट कंप्लीट आहे. फार टेप लावून मोजली तरी जास्त भरेल पण कमी भरणार नाही, अशा पद्धतीचं ते ताट आहे. तर मित्रांनो बघा, वरती मी जर हात जर केला तर पहा माझा हात पुरत नाही, त्याच्यावरतीसुद्धा खूप ताट उंच राहते. म्हणजे जवळपास माझी उंची साडेपाच फूट आहे, त्याच्यावरती माझा हात एक दोन फूट उंच आहे आणि त्याच्यापेक्षा ताट तीन फूट उंच आहे. म्हणजे जवळपास दहा ते अकरा फूट उंची ह्या मक्याची वाढलेली आहे. आणि ताट जर पाहिलं तर प्रत्येक ताट पाहू शकता तुम्ही, उसा इतकं रगील असं ताट आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो भरघोस उत्पादन जर तुम्हाला मिळवायचं असेल, भरघोस मित उत्पादन चांगलं मिळवायचं असेल तर मित्रांनो बाजार भेटू अगर न भेटू पण भरघोस उत्पादन मिळणं खूप गरजेचं आहे. आणि ते उत्पादन कसं मिळवायचं ते आपल्या हातात आहे मित्रांनो. तर बघा अशा पद्धतीने जर तुम्ही शे शेतीची पहिली चांगली नांगरणी, कोळपणी, रोटरनी चांगली मशागत करून घेतली, दोन तीन वाऱ्या चांगली जर मशागत केली तर मित्रांनो जमीन खूप चांगली भुसभुशीत आणि छान होते. आणि खूप छान भुसभुशीत जमीन जर झाली आणि त्याच्यामध्ये जर आपण अशा पद्धतीने अवघड शेणखत वगैरे घालून जर मित्रांनो त्याच्यामध्ये जर आपण हे केलं तर खूप छान सुंदर क्वालिटीचं पीक त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला मिळू शकतं. तर बघू शकता तुम्हाला कणसं जवळपास एक एक फुटाचं एक एक कणीस लांब आहे. बघू शकता एक एक फुटाचं एक एक कणीस लांब आहे आणि जवळपास एका झाडाला दोन दोन कणसं आता तरी आलेले आहे, बघू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीची ही मका आलेली आहे. तर ही जे आम्ही याच्यामध्ये वापर केलेला आहे, ज्या खतांचा अवलंब केलेला आहे तो म्हणजे शेणखत. शेणखताचा खूप छान रिझल्ट आलेला आहे, त्याचबरोबर स्लरीचा खूप छान रिझल्ट आलेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ही मका वाढलेली आहे. खूप सुन सुंदर मका आलेली आहे मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे, माहितीचे असणार आहे. तर असेच आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.